संत भोजाजी महाराज की. आवाज हा संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. भोजाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, लहान दिवस नाही आज. संत भोजाजी महाराज की, संत भोजाजी महाराज की, संत भोजाजी महाराज की. आज संत भोजाजी महाराज अदृश्य रूपाने आपल्याला सर्वांना आशीर्वाद देत आहे. आपण सर्वांनी समाधी दर्शन घेतलं आहे, भोजाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि माझीही खूप दिवसापासून इच्छा होती, मी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच या ठिकाणी माननीय परबतजींना विनंती केली होती की मी दर्शनाला येतो आहे, पण निवडणुकीच्या काळात मला येता आलं नाही. मग मी मंत्री झाल्यानंतर परबत साहेबाला म्हटलं की मला यायचं आहे, पण मधल्या काळात एक कार्यक्रमाला त्यामुळे येऊ शकलो नाही. पण आज मी ठरवलं होतं काही करून दर्शनाला जायचं आणि तुमच्या सर्वांची भेट घ्यायची. तुमचेही आशीर्वाद प्राप्त झाले, भोजाजी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त झाले. माझ्यासोबत येताना माजी खासदार रामदास तडसजी आलेत, महाराष्ट्राच्या विधानसभेचे अत्यंत लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार म्हणून ज्याचा उल्लेख आम्ही करतो असे समीर कुणावारजी या ठिकाणी आलेत. सुरेशभाऊ वाघमारे, सुनीलजी गपाट, मिलिंदभाऊ भेंडे, गजाननजी राऊत, अंकुश ठाकूर सर्व माझ्यासोबत आले आहेत. आणि मी आपले अध्यक्ष श्री विजय परबतजीचं मनापासून आभार मानतो. पवित्र संस्थान भोजाजी महाराजांचं पवित्र ठेवण्याकरता आणि आस्थेने हृदयातून संपूर्ण जीवन विजय परबतजींनी भोजाजी महाराजांच्या या शक्तीस्थळाकरता समर्पित केला आहे. एकदा विजय परबत करता आपण खऱ्या अर्थाने जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी गजाननजी राऊत, शिवदासजी परबत, धनराजजी मेश्राम, राजू ढवळे, नामदेवराव गाडवे, रमेशजी ठाकरे, श्रावण काचोडे, विनोदजी आष्टनकर, महेशजी कोसूरकर, शालिनीताई इकार हे सर्व या ठिकाणी मान्यवर आहेत. तुम्ही सर्व बसले आहात. अनेक सरपंच आहेत, अनेक सेवा सहकारी सोसायटीचे लोक आहेत, पोलीस पाटील आहेत, अनेक मान्यवर आहेत. खरं तर आपण सर्व, माझ्यासहित तुम्ही सर्व देव देश धर्माकरता कारण देवाची आपण देवाची पूजा अर्चना करणे, धर्मकार्य करणे, संस्कार कार्य, सांस्कृतिक कार्य करणे आणि आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या परिवाराला सुख, शांती, समाधान आणि आपलं सर्वांचं जीवन मंगलमय राहावं याकरता आपण संत भोजाजी महाराजांची पूजा अर्चना करतो. खरं तर तुम्हाला मला सर्वांना माहिती आहे की भोजाजी महाराज यांना एखादी मनातली हृदयातली गोष्ट समाधीवर माथा टेकून मागितली कुणी परत जात नाही. ज्यांनी ज्यांनी जे जे मागितलं ते भोजाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक झालो, आपलं डोकं ठेवलं की महाराजजी आपल्याला सर्वांना आपल्या मनातली भावना पूर्ण करते. याचा अनुभव मलाही आहे, याचा अनुभव तुम्हालाही आहे. खरं तर आज आपण सर्व भाग्यवान आहोत, आपण भोजाजी महाराजांच्या सेवेमध्ये आहोत. ही सेवा काही प्रत्येक माणसाला नाही लाभत, आपल्याला लाभली आहे. अनेक जीवनाचे अनेक काळाचे आपण भोजाजी महाराजांचे भक्त राहिलेलो आहोत. जन्म मृत्यू येत राहील, पण मनुष्य हा भोजाजी महाराजांसोबत तेव्हा जेव्हा भोजाजी महाराजांचा काळ होता त्या काळात भोजाजी महाराजांसोबत आपलं जीवन होतं आणि त्यामुळे आपण जन्म होत राहतं आणि जन्म होता मृत्यू होणार, पुन्हा जन्म होणार, ही प्रक्रिया सुरू आहे. पण भोजाजी महाराजांचे आशीर्वाद घेण्याकरता जन्म होणे आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आपलं जीवन जगणे आणि जीवनामध्ये आपला आदर्श कायम ठेवणे हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी भोजाजी महाराजांच्या या पावन स्थळावर आपल्याला सर्वांना शक्ती मिळाली आहे. खरं तर आजचा दिवस हा आपल्या सर्वांकरता भक्तिभावाचा दिवस आहे. आज आपला भक्तिभाव या देशामध्ये आहे म्हणून आपला देश जगातला सर्वोत्तम भारत होत चालला आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या भारताला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प केला. आपला भारत धार्मिक आहे, आपला भारत देश सांस्कृतिक आहे, आपला भारत देश देव देश धर्माचं काम करणार आहे, कार्य करणार आहे. आणि म्हणून आज बघा आपण सर्व हे संस्कार मंदिर का निर्माण झाले? भोजाजी महाराजांचं संस्थान मजबूत व्हावं, इथे सुखसुविधा व्हाव्या असं विजय पर्वतला तुम्हाला मला का वाटतं? कारण हा या पिढीचा प्रश्न नाही आहे. येणाऱ्या हजारो पिढ्या, तुमच्या माझ्यासमोर बसलेले लहान लहान बाळं हे जर भोजाजी महाराजांच्या या संस्थानाला धर्मकार्य, धार्मिक कार्य करायला लागले, यामध्ये अनेक पिढ्या संस्कार निर्माण होतील, धार्मिक पिढ्या निर्माण होतील. तुम्ही बघितलं काय झालं पहलगाममध्ये? पहलगाममध्ये एखाद्याच्या मनात आतंकवाद येणे आणि आतंकवाद देऊन ज्या पद्धतीने आपल्या आई वडिलांसमोर म्हणजे पत्नीसमोर, मुलासमोर तिचा नवरा मारला जातो आणि त्यांना विचारलं जातं तू कोणा धर्माचा आहे. हिंदू धर्म सांगितल्याबरोबर गोळ्या मारल्या जातात. म्हणजे हिंदू धर्माचं नाव सांगितलं म्हणजे त्यांनी धर्म विचारला, कुठल्या धर्माचे आहे, हिंदू आहे, मार गोळी. म्हणजे बघा किती विचित्र परिस्थिती. अठ्ठावीस जे लोक प्रवासी, काही दोष नाही, फिरायला गेले परिवारासोबत, गेल्यानंतर काश्मीरमध्ये फिरत असताना आतंकवादी आले, त्यांनी अठ्ठावीस परिवाराचा जीव घेतला, खास करून माणसाचा जीव घेतला. त्या मुलाला विचारलं, आईला विचारलं की तू हा तुम्ही कुठल्या मुस्लिम आहे की हिंदू आहे, मारून टाकलं. हे जे अधर्मी कार्य आहे आणि या अधर्मी कार्यावर विजय मिळवण्याकरता धर्माचं कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपली येणाऱ्या पिढ्या ह्या धार्मिक व्हाव्या, संस्कारित व्हाव्या. भगवान प्रभू रामचंद्राच्या देशातल्या, भगवान श्रीकृष्णाच्या देशातल्या या पिढ्या, भोजाजी महाराजांची पिढी पुढच्या काळामध्ये आदर्श देश निर्माण करावी याकरता आपला भक्तिभाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्व येतो. आज आपल्याला या ठिकाणी सुविधा उपलब्ध करायची आहे. का करायची आहे? कारण दीड दीड लाख लोक जर दर महिन्याला या संस्कार तळावर, भक्तस्थळावर येत असतील तर सरकारची जबाबदारी आहे या ठिकाणी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. सरकारची जबाबदारी काय काय आहे? तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही पहिली जबाबदारी सरकारची आहे. तुमचा जीव आहे तर सर्व आहे. त्यामुळे एवढं सर्व आपण का रचना केली आहे? आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री हे कशाकरता आपण सरकार निवडून आले? देशाचं सरकार प्रधानमंत्री चालवतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. हे सरकार चालवताना पहिली प्रायोरिटी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे, मालमत्तेचं रक्षण करणे. आणि मग सरकार म्हणून जबाबदारी आहे रस्ते, वीज, पाणी. पण हे जबाबदारी असताना संस्कार केंद्र सुद्धा मजबूत केले पाहिजे, धर्मस्थळ सुद्धा मजबूत झाले पाहिजे, याकरताही सरकारची जबाबदारी आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी भाविक जात असतील त्या ठिकाणी भाविकाच्या दृष्टीने काय काय मागणी आहे ती पूर्ण केली पाहिजे. शौचालय असले पाहिजे, त्या ठिकाणी स्नानगृह असले पाहिजे, त्या ठिकाणी धर्मशाळा असली पाहिजे, निवासाची व्यवस्था असली पाहिजे, दिवाबत्ती असली पाहिजे. या सर्व व्यवस्था सरकारने केल्या पाहिजे. अठरा एकोणीस सुविधा निर्माण केल्या पाहिजे. याकरता मग आराखडे तयार सुरू झाले आहेत. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आज भोजाजी महाराजांचा जो आशीर्वाद येणाऱ्या हजारो पिढ्याला मिळणार आहे, आपण राहू नाही तर नाही राहू, संस्थान तर राहणारच आहे, भक्तीच राहणार आहे, भोजाजी महाराजांचं संस्थान राहणार आहे. आणि त्यामुळं येणारी पिढी ही पुढच्या काळामध्ये धर्मकार्यावर आपल्या देशाला पुढे नेणारी पिढी, धार्मिक पिढी निर्माण होण्याकरता भोजाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला समोर जाण्याकरता या ठिकाणी आपण मी जी मागणी आली आहे, विजय पर्वत काय आता मला मागत नाही, कारण तो त्याला माहिती आहे की मला सर्वच माहिती आहे, पण माननीय समीर कुणावार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी गडकरी साहेब माझ्या मागे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांच्या मागे लागून त्यांनी अडतीस कोटी रुपये पुलाकरता मंजूर करून घेतले. आणि मी नितीन गडकरी साहेबांना आणणार आहे पुलाच्या भूमिपूजनाला आणि दर्शनाला आणणार आहे. जसं केंद्राकडनं प्रसाद योजना आली त्यांच्याकडनं काही पैसा घेऊ आपण पुन्हा, पण या ठिकाणी पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये मी स्वतः माझ्या दालनामध्ये मुंबईच्या सर माझं मुंबईचं जे माझं ऑफिस आहे त्या दालनामध्ये मी ग्रामविकास मंत्री, पर्यटन मंत्री या दोघांनाही माझ्या किंवा त्यांच्या दालनात जाऊन भोजाजी महाराजांचं हे स्थळ राज्यस्तरीय संस्थान झालं पाहिजे, याकरता ब वर्ग मिळाला पाहिजे, याकरता मी शासनाचा आदेश काढून देणे, त्याकरता निधी उपलब्ध करणे ही सर्वात मोठी जबाबदारी माझी आहे. कारण भगवंताचा आशीर्वाद मला मिळाला आहे, भोजाजी महाराजांचा आशीर्वाद मला मिळाला आहे. आणि त्यामुळे मंत्री म्हणून जेव्हा काम करताना मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, आमचे ग्रामविकास मंत्री, आमचे पर्यटन मंत्री यांना विनंती करेल की भोजाजी महाराजांचं त्या ठिकाणी संस्थानाचं ब वर्ग आणि लागणारा पैसा हा आमचं सरकार देईल. कारण आमचं सरकार, आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, कुणावारचं सरकार, आमचं सरकार हे पुढचे पाच वर्ष आहे. आता तीन महिने झाले आहे सरकारला, त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये भोजाजी महाराजांचं संस्थान हे या ठिकाणी मजबूतीनं आपण त्या ठिकाणी जीर्णोद्धार करू, चांगलं करू. कारण हे काही आश्वासन नाही आहे, कारण ही भक्ताची भावना आहे. मी भक्त म्हणून या ठिकाणी बोलतोय, मी लीडर म्हणून बोलत नाही आहे, मी मंत्री म्हणून बोलत नाही आहे, मी या ठिकाणी भोजाजी महाराजांचा भक्त आहे. कारण मला पुण्य या ठिकाणी प्रसाद भेटला आहे. मी भगवान त्याला जे जे मागितलं, मी काही मंत्रीपद आमदारकी नाही मागितली होती. खरं तर या महाराष्ट्रामध्ये असं सरकार यावं जे सरकार बारा कोटी चौदा कोटी जनतेच्या हिताचं रक्षण करणारं सरकार यावं, आणि ते सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं रक्षण करणारं सरकार. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार जनतेच्या हिताचे यावं, आमच्या लाडक्या बहिणीची योजना पुढं चालू ठेवणारं सरकार यावं, आमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारं सरकार या महाराष्ट्रात यावं, आमच्या शेतकऱ्यांना दिवसानी बारा तास वीज देणारं सरकार, शेतातली वीज बारा तास असली पाहिजे, दिवसानी असली पाहिजे, हे सरकार यावं. आमचं सरकार हे नळगंगा पैनगंगा योजना करणारं सरकार यावं. आमचं सरकार प्रत्येक घरी शेतामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे प्रत्येक शेताच्या. कोणताही विदर्भातला शेतकरी कोरडवाहू राहू नये असं सरकार या महाराष्ट्रात यावं, शेतकरी शेतमजुरांना मदत करणारं सरकार या ठिकाणी यावं, असं सरकार मागणी करण्याकरता मी भोजाजी महाराजांकडे आलो होतो. आज तुम्हाला सांगितलं मी. आणि आता असं सरकार आलं आहे, इकडं मोदीचं सरकार, इकडं देवेंद्रजीचं सरकार, डबल इंजिन सरकार आहे. आणि डबल इंजिन सरकारात गाडी शंभरच्या स्पीडने चालते, सिंगल इंजिनवाली पंप बंद होते दहा वेळा. त्यामुळे डबल इंजिन सरकार आलं आहे. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की ज्या पद्धतीचा आमदार या ठिकाणी आहे समीर कुणावार, हा तर असा आमदार आहे, गावागावात जाणे, समाधान शिबिरं घेणे, पन्नास पन्नास हजार लोकांना त्या ठिकाणी. आता तर जिवंत सातबारा मोहीम आली आहे, समाधान शिबिर योजना आली आहे. त्यामुळं असा आमदार, कार्यसम्राट आमदार, जात धर्म पंथाच्या बाहेर जाऊन सर्व समाजाला सर्व धर्माला मदत करणारा चांगला आमदार समीर कुणावार या ठिकाणी निवडून आला आहे. आमचा एक चांगला आमदार या ठिकाणी आहे आणि मला विश्वास आहे की समीर कुणावार एकदा असा माणूस आहे की गडकरी साहेब, मी देवेंद्रजी काही बोललो का हे दोन दिवसामध्ये भाऊ ते काय झालं, भाऊ ते काय झालं, म्हणजे मागं लागून या महाराष्ट्राच्या जे पहिले पंचवीस आमदार आहेत, ते सर्वात चांगले उत्कृष्ट काम करणारे आमदार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पहिले पंचवीस आमदार कुठले याचा भाजपाने सर्वे केला, आम्ही सर्वे केला, त्या सर्वेमध्ये सर्वात पंचवीस मध्ये चांगला काम करणारा आमदार समीर कुणावार आहे. आणि असा आमदार आपल्याला भेटलेला आहे, असा कार्यसम्राट आमदार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचे पांदन रस्ते राव, शेतकऱ्याचे पांदन रस्ते यावर्षी आम्ही करणार आहे पाच वर्षामध्ये. शेतकऱ्याच्या शेतात रस्ता असला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात पाणी असलं पाहिजे आणि शेतकऱ्याला बारा तास वीज भेटली पाहिजे दिवसाला. मग काही कोणाचे पोरं नोकरी मागत नाही, काही नोकरी नाही मागत शेतकऱ्याचा पोरगा, आणि कोणाला कर्ज मागत नाही. शेतकऱ्याच्या शेतात वीज असली पाहिजे, गावात जायला रस्ता असला पाहिजे शेतामध्ये. आम्ही यावेळी ठरवलं आहे या पाच वर्षामध्ये सर्वात मोठं कार्य काय करायचं आहे तर भोजाजी महाराजांच्या आशीर्वादाने प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जाणारा रस्ता पक्का असला पाहिजे. हा हा कर्ज करणार आहे माफ, काय चिंता करतो तू, सरकार त्यासाठी आणलं आपलं. हा कर्ज माफ करून टाकू. नाही नाही बायाचे पैसे असं नका म्हणू, हे काय म्हणतात बायाचे पैसे द्यायचे नाही, असं नाही करायचं. यायला आता बा सुटली यायले, त्याचा एकवीसशे रुपये महिना आम्ही जमा केल्याशिवाय राहणार नाही आणि पुढं वाढणार आहे पुन्हा. पुढचं सरकार येण्याच्या पहिले ते वाढाल, तुम्ही काळजी नको करा. त्याच्या त्यांना पन्नास हजार महिना, पस्तीस हजार महिना त्यांच्या बँकेत गेला पाहिजे. पोराबाळा शिक्षणाची गरज पडली वेळेवर, वेळेवर काही पोराला काही घ्यायला लागलं तर मग काय, ते त्यांचे पैसे बंद करा, त्यांचे पैसे बंद करा म्हणते. बंद करायचे काय? नाही नाही नाही, आमच्या लाडक्या बहिणीची योजना आमचं सरकार जोपर्यंत आहे पंधरा वर्ष वीस वर्ष तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणीची योजना चालू राहील आणि तुमचं कर्ज माफ करून टाकू.
आणि शेताचा रस्ता शेतकऱ्याचा पांदण रस्ते करायचे यावर्षी. हा बस, हा हा करतो ना. मी काय म्हटलं, भोजाजी महाराजांनी काय मागून गेलो होतो, चौदा कोटी जनतेचं रक्षण करणारं सरकार येऊ दे, भोजाजी महाराज असं म्हटलं होतं, ते आलाय. नाही तर हे नसतं तर महसूल मंत्री म्हणून मी आलो असतो का इथं? आणि त्यामुळे काळजी करू नका, आपलं सरकार आपलं सरकार आहे ना, आपण म्हणून ते काम होईल. आपला एसडीओ, तहसीलदार, कलेक्टर, ठाणेदार सर्व आपलं सरकार आहे. फक्त दारूची अड्डी नाही चालू देणार. अरे तिला ते पाहिजे का वरतून लाडक्या बहिणीचं उद्या पहिलं आता. बरं, विजय पर्वत हे चांगला आमचा अध्यक्ष आहे. शिर सिरसगावचे पोर आहे का, आमदार साहेब बजेटमध्ये करून घ्या रस्ता. तर हे बा हे कोर्टात केस लढले, भोजाजी महाराजांना आशीर्वाद दिला, कोर्टाची केस सारी संपली आता. हे जमलंय आता भाऊचं. हे कायसाठी जमलं का? हृदयातून हृदयातून भक्त म्हणजे भगवंताची पूजा करणारा माणूस आहे भोजाजी महाराजांची. आणि मी सांगतो, जोपर्यंत विजय पर्वत आहे तोपर्यंत या भागाचा संपूर्ण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी भगवंताला प्रार्थना करतो, मी भोजाजी महाराजाला प्रार्थना करतो, जेवढे आज लोक येतील, जेवढ्या आमच्या आया बहिणी आल्या आहे, तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य भेटू दे, तुमच्या जीवनामध्ये मंगलमय जीवन राहो, तुमच्या जीवनात कधीही कोणती अमंगल घटना घडू देऊ नको, अशी भोजाजी महाराजाला प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद बावनकुळे साहेब.